सावरगावमध्ये पण निर्णय होत नव्हता. तिथं पूजाताई आपली इच्छुक होती, पण तिने पण मोठ्या मनाने तिला सांगितल्यानंतर तिने ऐकलं. मला खरं तिचं कौतुक करायचं की सगळ्यात जास्त पुढं प्रचार कुणी नेला होता तर पूजा बुट्टेंनी नेला होता. आणि हा सगळ्यांना मान्य केलं पाहिजे. गुलाबशेठ तुम्ही पण मान्य करता. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे खर्च केले, पक्षाला तिथं नवसंजीवनी आणण्यासाठी गोष्टी केल्या, पण तिने ऐकलं, अजितदादांचं ऐकलं, माझं ऐकलं, ती थांबली. पक्षाचे एकजूटपणा, शिवसेनेचा एकजूटपणा, आणि तिथं काय आव्हानं, काय भाषणं. आत्ताचे आमदार तर गुलाब शेटवर काय काय बोलत होते, प्रतिस्पर्धी उमेदवार होते ते काय काय बोलत होते. अशी नीतिमत्ता सोडणारे आपण लोक नाही. एक वेळेस संभाशेठ तुम्ही असेल, तुमचे नेते असेल, कशा प्रकारे वादळ घडवू शकत याची आम्हाला कल्पना आहे, पण आम्ही तशाप्रमाणे पुढं बोलत नाही किंवा वागत नाही. पण अशा पद्धतीने एखाद्या उमेदवार हीन पद्धतीची भाषा वापरणं हे योग्य नाही. पण गुलाब शेठची सीट निघाली याच्यात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खूप मोठा आनंद आहे. मग सगळ्याच तिथले अमित असेल किंवा महादू शेठला पण चांगले मतं मिळाली. वरती माहीत आहे उभे असताना तिथं जर अख्खा संचच्या संच. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे, एखादा उमेदवार, एखादा नेता, एखाद्या गोष्टी तिथल्या तर उभे राहत असताना आपले लोक जर सांगत असेल नका देऊ, ठीक आहे, तुम्ही संघटनेचे लोक आहेत, नाही देतो, पण इलेक्शन ही इलेक्टिव्ह मेरिटमध्ये असताना आपण कशा बाजूने पुढे जाणार आहे, त्याच्यात पुढं काय जायचं ही गोष्टी नाही. आणि विशेषतः जिल्हा परिषदच्या प्रत्येक उमेदवाराचं ट्रॅकिंग स्वतः अजितदादा करत होते. आणि म्हणून तिथं एखादा निर्णय झाल्यानंतर ज्यांनी अजितदादा असतील, अतुल बेनके असेल, त्यांच्या माध्यमातून जे काही वैभव प्राप्त केलेलं आहे त्यांनी असं वागावं. आणि अजितदादा आपला नेता गेल्यानंतर अशा कसोटीच्या प्रसंगामध्ये असं वागावं, विनंती करून सुद्धा, हे योग्य नाही. आणि अशी शिस्त आपल्या पक्षाच्या सर्वोच्च नेता गेल्यानंतर एखादा वागू शकतो, तो कोण काय वागेल आणि कोण काय करेल याची गॅरंटी राहिली. अहो इथं आपण एक जीवानी एका विचाराने सर्वजण इथे एकत्र झालोय आणि उद्या तुमच्यासाठी आम्ही सगळ्या गोष्टी करायची आणि एक गोष्ट तुमच्या मनासारखी नाही वागायला तुम्ही तिरकं वागायचं, इथून पुढं चालणार नाही. Direct get out. आता नाही सहन करणार. जुन्नर शहरामध्ये निवडणूक लढलो, खरं उपकार आहे इधर. शादी खानाला किती निधी दिला, 2 कोटी रुपये दिला. म्हणजे मुस्लिम लोकांना लग्न करण्यासाठी त्यांचा हक्काचं ठिकाण म्हणून आपण तिथे शादीखाना उभा केला. बेनके साहेबांनी 1 कोटी रुपये दिला. नंतर मी आमदार झाल्यानंतर 1.25 कोटी रुपये दिला आणि ते आपण इमारत पूर्ण केली. ती इमारत किती भव्य आहे ती बघा. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना फक्त सेक्युलर वोट डिस्ट्रीब्यूट व्हावेत म्हणून काही लोकांनी एक नगराध्यक्षाचा उमेदवार प्लांट केला आणि आपली सत्ता घालवण्याचं काम केलं. ठीक आहे, त्यांनी निवडणुकीची स्ट्रॅटेजी वापरली किंवा त्या पद्धतीने पुढे गेला, पण आता काय, आता कोण आहे बघायला? अहो, ज्या चांगल्या मनाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही पुढे जातो, राष्ट्रवादीमध्ये मी जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी म्हणतो तेव्हा दोन्ही राष्ट्रवादी म्हणतो. आता दोन्ही राष्ट्रवादी काही एक वेगळे नाही आहे. आमचे दोन अध्यक्ष आहेत, तुषार आणि विकास, हे दोन्ही अध्यक्ष म्हणून जॉईंटलीच काम करणार आणि UBTचे आपले संभाजी असतील. म्हणून आपण जेव्हा तिथं जुन्नर शहराच्या दृष्टिकोनातून एका दिलाने एका विचाराने काम करतो, त्याचं भान मात्र प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून पुढं जात असताना निवडणुकीचा काळ असेल, त्याची स्ट्रॅटेजी कशी आखली पाहिजे, कशा पद्धतीने आपण पुढं जायला पाहिजे, याचा विचार आपण प्रत्येकाने केला पाहिजे. आता पंचायत समितीची मेजॉरिटी आपल्याकडे नाही, म्हणून सभापती उपसभापती कशा पद्धतीने पुढं जायचं हे आता देवालाच माहिती. हां, ते आता जेव्हा तेव्हा होईल तेव्हाच आपण बघू. म्हणून पंचायत समितीच्या माध्यमातून पण काय 3 सीटं आपल्याला कमी मताने गेले हो. ह्या कमलताई दांगट 125 मताने गेल्या, म्हणजे लीड त्यांचं 200-250 राहिलं, पण निम्म मतं इकडं आलं गेले असते. माधू शेठ बाळसराफ थोडक्यात 201 मताने गेले. आपले रमेशजी मेत्रे 300 मताने, म्हणजे 150 मतं इकडं झाले असती तरी ते झाले असते. रमेश मेत्रे तर 21 बूथपैकी जवळपास 15-16 बूथवर आघाडीवर आहे. जे काही 4-5 बूथमध्ये ते मागं राहिले त्याच्यातूनच आपल्याला तो जागा फटका जरा बसला. म्हणून असं थोड्या थोड्यावरून काही सीटं आपली गेली, पण जरी गेली असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक उमेदवार जो जिंकलेला असो नाही तर पराभव असो, तो आमचा जिल्हा परिषद सदस्य आहे. जसं इतर जिल्हा परिषद सदस्याला आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष आणि नियोजनमधून आम्ही विकासाच्या कामासाठी निधी देऊ, तशा इतर 3 उमेदवारांना पण आमचे जिल्हा परिषदचे सदस्य या नात्याने त्यांना मदत आम्ही करणार.
जिथे जिथे पंचायत समितीचे सदस्य आपले नसतील त्यांना पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या ज्या बैठका असतील तिथं मी स्वतः येऊन BDOला घेऊन आपले सदस्य घेऊन त्यांच्या त्यांच्या विभागातले जे जे कामं असतील ते करण्याचं काम आपण करणार. कारण लोकांना आपल्याला आता वाऱ्यावर सोडून चालणार नाही, लोकांना चांगल्या दिशेने आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. नाहीतर या तालुक्यामध्ये वर्ष दीड वर्षातच अनागोंदी माजलेली आहे, ती पुढं आपल्याला माजून द्यायची नाही. एक चांगल्या विचाराने चांगल्या दिलाने हा संकल्प आज आपण इथं करूयात, एवढं मी तुम्हाला इथं सांगतो. आता 19 आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर थोडंसं माझ्या वैयक्तिक कामधंदा असेल किंवा सगळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी झाल्यामुळं थोडंसं अलिप्त झालं असेल, पण आजपासून मी त्या दिवशी सांगितले, आजपासूनही सांगितले, आजपासून त्या दिवशी सांगितले, आजही ते सांगतोय की जुन्नर तालुक्याचा आमदार म्हणूनच मी इथून पुढं काम करत राहणार. आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटचे, DPCचे, नाबार्डचे, इतर जिल्हा परिषदचे जे जे नियोजनाचे काम करायचे, जे जे आपल्या तालुक्यात दौरा करायचे, जे MECBचे प्रश्न असतील, महसुलीचे असतील, आपले इरिगेशनचे असतील, त्या पद्धतीनेच आपल्याला पुढं आता काम चालू ठेवायचं आहे. आणि 24 hours 7 days मी पण माझी कात टाकून अजितदादा जसं काम करत होता तशी काम करायला मी सुद्धा काही दिवसापासून सुरुवात केली आणि इथून पुढं ते करत राहणार, कारण ती जबाबदारी आपल्यावर आहे. आणि अजितदादांचा विचार आणि अजितदादांचं कार्य हे आपल्यामध्ये जिवंत ठेवून पुढं नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे. म्हणून जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी असतील ते पुढं आपल्याला नेल्या पाहिजे. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची, आपली पक्षाची संघटनेची ताकद आता एक दिला जमाई झाल्यामुळं एक तर चांगली झालीच आहे, पण लोक, सर्वसामान्य लोक ज्यांनी आपल्याशी फितुरी केली ते म्हणत नाही, पण जे लोक अजून इतर नवीन तरुण आहेत, महिला आहेत, युवती आहेत, त्या संघटनेमध्ये आपल्याला ती वाढ करायची आहे. आणि स्पेशली संघटनेच्या वाढीसाठीच जुन्नर तालुक्यामध्ये प्रोग्राम आखून आपले दोन्ही तालुका अध्यक्ष असतील, दोन्ही युवकचे अध्यक्ष असतील, दोन्ही महिलांचे अध्यक्ष असतील आणि इतर सेलचे जे अध्यक्ष असेल, आम्ही रचनात्मक त्यांच्यावर बैठक घेऊन कशा पद्धतीने आपण प्लॅनिंग करू शकू, जे इतर सिनियर लोक असतील त्यांच्याबरोबर करून मी स्वतः वैयक्तिक त्यांच्याबरोबर फिरून आपण गावोगावी वाड्यावाड्या जाऊन ते संघटनेचे बांधकाम करण्याचा निश्चित प्रकारे प्रयत्न करूयात. माझी सगळ्या निवडून आलेले नगरसेवक, सर्व निवडून आलेले जिल्हा परिषदचे सदस्य, सर्व निवडून आलेले पंचायत समितीचे सदस्य यांना सगळ्यांना मला परत एकदा सांगणं आहे की तुमच्या विजयामध्ये तुमच्या प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल उमेदवारीची कर्तबगारी जरी असली, तुमच्या कुटुंबाशी जीव ओतला आणि त्याच्यातून तुम्ही जे जे गोष्टी केल्यात ती कर्तबगारीशिवाय तुम्ही निवडून आले नसते याची आम्हाला मान्य आहे. पण निवडणूक लढत असताना ही जी आपली हजारोच्या संख्येने पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तिन्ही पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस, पुन्हा सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी, शिवसेना UBT, RPI. आता सगळेच UBT जरी आपल्यावर आली तर काही ना ते वावगं आहे ते येणार नाही, तो विषय सोडून द्या, ती आलीच नाही, केलीच नाही, जी आली ती म्हणतोय. या सगळ्यांच्या जीवावर तुम्ही चांगले मतदान केलेलं आहे. आणि म्हणून पुढं जात असताना कुठल्याच पक्ष शिस्तीला बाधा पोचेल अशा प्रकारचं वर्तन कुणीही करता कामा नये. आणि आपले जे नेते असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय सुनेत्रा वहिनी असतील किंवा ही सगळे मंडळी असतील, आपल्या आचरणाने, आपल्या विचाराने, आपल्या वागण्याने एक जबाबदारी तुमच्याकडे आलेली आहे. जुनी एक म्हण होती, ती किंवा म्हणणार नाही, परंतु म्हणी जी आठवण करून देतो, वल्लभशेठ सारखे म्हणायचे, उतू नका माजू नका, दिलेला वसा टाकू नका, आणि पराभव जरी झाला असेल तर खचून जाऊ नका, परत उमदेने आपण पुढं चांगल्या ताकदीने उभं राहू. आणि जेव्हा आता पराभव झाला असेल, लोकांना वर्ष दोन वर्षात वाटलं पाहिलं होतं की हाच असता तर बरा झाला असता, त्या ताकदीने त्या जिद्दीने आपण पुढं जाऊ. एवढं सगळ्यांनी चांगलं भान ठेवावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.